येलदुड जरा ह्यात मिसळून घेते, कानून छान होत्यात. आणि ही नदीला बोण्यासाठी प्रसाद जरा जरा करून न्यायचा आहे. बघा आता हे करून हे सगळं बांधून हे काय काय करून घेतल्यावर तुम्हाला आणि दावते. यात वैशी खोबरं किसून घातलंय आणि पिट्टी साखर आणली होती, पिट्टी साखर घातली. कानूल करायचं आहे तर पीठ मळून घेतलंय. आता लाटून दावतो तुम्हाला. एक सून भरत्या, एक जण लाटतो. निवदापुरतं करायचं आहे, अजून सगळा स्वयंपाक करायचा आहे, देवाला जायचा.
आता भरून घेतो बघा कानोला असा भरून कापून घेतो. गऱ्याचं कानोला इथं गऱ्याच करा लागलोय. सारण भरून असं कानोला पॅक करून घ्यायचा, चिटकवायचं सगळीकडं आणि मग असं कापायचं. 5-6 कानोलं बनवलेलं आहेत. तर एकदम एक 20-25 कानोल करून घेऊन मग तळतो. बघा इकडं लाटायला चालू आहे, इकडं कानोला भरायला पण चालू आहे, कापायला. आता सगळं कानोला असंच करून घेतो बघा, सगळं झाल्यावर दाखवते तुम्हाला मी. तर बघा एवढं कानोलं तयार करून घेतलेलं आहेत, लाटून भरून कापून एवढं झालं. तर आता तळून घेतो.
बघा आता धपाट करायचं आहे, तर धपाट्यासाठी मिरच्या मोडून घेतल्या, त्या भाजून घेऊया जरा. हिरव्या मिरच्या आहेत त्या बघा. जरा तेल ओतूया. जरा डाग पडूपर्यंत भाजून घेऊया. लय तिखट आहे त्या, जरा तिखट कमी होते. मिरच्या चांगल्या भाजल्या त्या बघा, आता डाग पडले तर काढून घेऊया आपण साईडला. गॅस करूया बंद. आता बघा ही मिरच्या भाजून घेतलेल्या मिक्सरला लावूया आपण, बारीक करून घेऊया. थोडं लसूण घेतलाय बघा बारीक करून, वल्ला लसूण आहे, वल्ली लसणाची पात ही सगळं बारीक करून घेऊया. ह्यात थोडं जिरं टाकूया बघा, एक चमचा जिरं इसरलं होतं. तर आता बघा ही शाळवाचं पीठ घेतले धपाट करायसाठी, चाळून घेतले बघा. ही डाळीचं पीठ घेतले बघा, बेसनचं पीठ, हरभऱ्याच्या डाळीचं हे पीठ, दोन्ही मिक्स करून धपाट करायचं आहेत आपल्याला. आता चाळून घ्यायचं बघा. शाळवाचं पण तेवढंच घेतलं आणि डाळीचं पण त्यात पीठ तेवढंच घातलं बघा, दोन्ही तेवढंच घेतलंय. चिकाट चांगलं होत्या धपाटं मग आपलं. बघा आता पीठ चाळून घेतलंय. देवाला न्यायचं इथं, चिंचणीला चालले ते आमच्या घरातली सगळीजण, म्हणून जास्त करायला लागलोय बघा. हळद टाकूया ह्यात. आता बघा चवीप्रमाणे मीठ टाकूया. आता बघा हे वाटण तयार करून घेतलेलं आपण, लसूण मिरची लसणाची पात घेतली होती. सगळं आता मिक्स करून मळून घेऊया.
लय तिखट होईल, बाशी होईल.
तर पीठ चांगलं मिक्स करून मळून घेऊया बघा, पाणी घालून थोडं थोडं.
आता पीठ जरा मळून घेऊया चांगलं बघा. आता एक कोथिंबीर आहे बघा, वरणं ही पण टाकूया अशी. दिसाय छान दिसतंय आणि चवीला पण छान लागतंय. त्यात बारीक पण केल्या, वरणं पण थोडी टाकूया.
आणि एक आटा
एक गोळा तोडून घ्यायचा बघा. इथं कागदावर थापटायचं असं, तेल लावायचं, तेल लावून हात थापटायचं बघा, गोल गोल करायचं.
कसं झालं धपाटं चांगली केलेत का? आम्ही चिचणीला जाताना ही सगळं पाची पकवाला सगळी भोजन करून न्यायला लागते. आडेल्या नदीला कृष्णाबाईला दावायला ही असं करून न्यायला लागते. भुत्ती भुत्ती पुजायची असते. मग
बघा आता ही धपाटा आपण चांगला असा भाजून घेऊया. जरा तेल सोडूया साईडला. किती मस्त कलर झालाय बघा. सासूबाई थापून द्यायला लागल्या आहेत, मी भाजायला लागल्या धपाट.
कसं झालं सांगा. किसमीला येत असेल सांगा, आम्ही तिथं तुम्हाला धपाट खायला द्यायला. एक दोन झाले
बघा दोन्ही बाजूने असं छान भाजून घ्यायचं धपाट. बघा काय मस्त कलर आलाय, बघू शकता. आणि भाकरी पण करायची आलो आहे त्या बघा बाजरीच्या,
ती पण तुम्हाला दाखवते.
ते पण दाखवते तुम्हाला मी. तीळ लावून बाजरीच्या पातळ भाकरी करायला लागले आहे जाऊबाई. बघा काय मस्त धपाट झालाय. आता सपाटा असंच करून घेतो बघा, सगळं झाल्यावर दाखवते तुम्हाला मी. आता भाकरी बघा, भाकरी कशा करायला लागली ते.
गोळा केला या. आता जरा तीळ लावून घेतो. देवाला जायच आहे, भाकरी करायला लागलोय. थापडतो आता. का नाही देवाला, तुम्ही पण सांगा.
किती गोल भाकरी झाली. आता तव्यात टाक. चुलीवर भाकरी केल्या म्हणजे कडंग होते त्या, 3 दिवस खायला लागते त्या भाकरी. पलटी करून बघूया शिकल्या का. बघा शिकल्या कसे बघा, पांढरं शिपट. होत्या भाकरी. बघा कशी फुगते आरा लावल्यावर. बघा कडांग किती भारी झाल्या बघा. बघा बघा एवढ्या झाल्या त्या भाकरी. आता एवढ्याच अजून करायच्या आणि बास करायचं. जतपूर निघतेत नाही घरातली, नाही नाही म्हणत मुलं ती सगळी निघते ती जत्रेला.
बघा धपाटं एवढं बनवले आहेत, धपाटं पण बनवा इकडं चालू आहे. तर तुम्हाला आम्ही बनवलेलं करंजी, धपाटं, बाजरीच्या भाकरी कशा वाटल्या कमेंटमध्ये नक्की सांगा.